तर मित्रांनो, हे बघा, खंडव्याचे श्री धुनीवाले दादाजी. हे बघा रथ, दादाजीचा रथ आहे. या रथात बसून जायचे मित्र. ही दादाजीची मोटार गाडी मित्रांनो, धुनीवाले जय श्री दादाजींची. कधी आले तर या मित्रांनो दर्शन घ्यायला. हे बघा, हरिहर बोले दादाजींची जय आहे, VIP. आणि हे मोटार गाडी मित्रांनो, हे बघा, दादाजी ह्या मोटरमध्ये बसून यायचे. ह्या गाडीत बसून यायचे मित्रांनो. हे बघा. आणि हे बडे दादाजींची मोटार गाडी. हे बघा. हे बघा मित्रांनो, त्या काळात अशा गाड्या होत्या. जय श्री दादाजी. ही दादाजीची छत्री मित्रांनो, हे बघा, दादाजी छोटी गादी, दंडा. हे बघा, दादाची पेटी मित्रांनो. हे बघा, हे कॅसेट आहे मित्रांनो, पूर्वी काळातले, इंग्रजाच्या जमान्यातले. दादाजी इथं बसले बघा. काय मित्रांनो, वाचण्याचे आता निर्माण कार्य असं होणार आहे दादाजीचं. दादाजी बसण्याची खुर्ची, बडे दादाजी. हा ड्रेस आहे मित्रांनो, हे बघा, कोट आणि टोपी आहे आणि दादाचा पंखा आहे. हे बघा, दादाचं हे आहे मित्रांनो. हे बघा, दादाचा बूट, दादाचे जुते आणि हे मोचे आहे. त्या काळातला जेवणाचा डबा आहे मित्रांनो. दादाची खुर्ची बसण्याची आहे मित्रांनो.